नियम डावलून उत्खनन करणाऱ्या कर्नाटक पॉवर कंपनीचे कोळसा उत्खनन आजपासून बंद करण्यात आले. 4 दिवसांपूर्वी वन विभागाने केपीसीएल कंपनीला उत्खनन बंद करण्याचे आदेश दिल्याने कंपनी प्रशासनात खळबळ उडाली होती. चंद्रपूर जिल्ह्यातील बरांज मोकासा येथील कर्नाटक पॉवर कंपनीला वन विभागाकडून 84.41 हेक्टर जमीन मिळाली होती. ही जमीन देताना वनसंवर्धन अधिनियम 1980 अंतर्गत काही नियम व अटी लागू केल्या. मात्र या नियमांना डावलून कंपनीने अवैध कोळसा उत्खनन सुरू केले होते. याबाबत नागरिकांकडून वन विभागाकडे तक्रारी केल्या गेल्या. याची गंभीर दखल वन विभागाने घेतली. त्यानंतर मोका पंचनामा करून याबाबतचा अहवाल वरिष्ठांकडे सादर करण्यात आला होता. यात अटी व शर्तीचे उल्लंघन झाल्याचे स्पष्ट झाले. यामुळे खाण बंद करण्याचे आदेश देण्यात आले. जोपर्यंत वन विभागाच्या अटी व शर्तीची पूर्तता होत नाही तोपर्यंत केपीसीएल खाण बंद राहणार आहे. एखादा प्रकल्प अटींचे उल्लंघन केल्यामुळे बंद राहण्याची ही जिल्ह्यातील पहिलीच वेळ आहे. त्यामुळे उद्योग वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे.
नाही, बंद करण्याचा वन विभागाचा असा कुठलाही हेतू नाही. तथापि ज्या अटी व शर्तींना अनुसरून शासनाने वनक्षेत्र वापरण्याची परवानगी दिलेली आहे खाणकामाकरिता, त्यामधल्या काही अटी व शर्तींचं अनुपालन आम्हाला आजपर्यंत कळवण्यात आलेलं नव्हतं. त्या अनुषंगाने मी विभागीय वनाधिकारी चंद्रपूर यांना निर्देश दिले होते की त्यांनी संपूर्ण अनुपालनाच्या ज्या अटी व शर्ती आहे त्यांची तपासणी करावी व त्यामध्ये जी काही त्रुटी राहिलेली आहे किंवा ज्या अटी व शर्ती अजूनपर्यंत ज्या विहित कालावधीमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे होत्या त्या विहित कालावधीमध्ये पूर्ण झाल्या नाही आणि त्या पूर्ण झाल्या नसतील तर त्यांनी प्रतिबंधात्मक म्हणून तात्पुरत्या स्वरूपामध्ये खाणकामसुद्धा प्रसंगी बंद करावं, जेणेकरून जोपर्यंत त्या अटी व शर्तीची पूर्तता होत नाही तोपर्यंत वनक्षेत्र त्या कामासाठी वापरल्या जाणार नाही. तर याला अनुसरूनच माझ्या माहितीप्रमाणे विभागीय वनाधिकारी चंद्रपूर यांनी त्याला सद्यस्थितीमध्ये बंद केलेलं आहे. जेव्हा त्यांचा अनुपालन अहवाल आमच्यापर्यंत येईल तेव्हा आपण त्याला जी काही अनुपालनामध्ये परिस्थिती असेल त्यानुसार पुढचा निर्णय घेऊ.